परिवहन मंत्री आणि शिवसेनेच्या उपनेत्या डॉक्टर मनीषा कायंदे यांच्या आदेशानुसार राहुरी बसस्थानक येथे जाऊन शिवसेना महिला आघाडीच्या लतिका गोपाळे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी तालुका उपप्रमुख सुनील खपके, वैद्यकीय कक्षाचे तालुका प्रमुख अशोक साळुंके आदींच्या उपस्थितीत राहुरी बसस्थानकाच्या विविध समस्यांबाबत वाहतूक नियंत्रक गोविंद गुलदगड यांना निवेदन देण्यात आले. यावेळी महिला आघाडीच्या सविता मखरे, आशा गर्जे, पायल मोकळ, जयश्री भुसाळ आदींसह शिवसेना महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
राहुरी बस स्थानकामध्ये शिवसेनेच्या परिवहन मंत्र्याच्या आदेशानुसार आज भेट दिली. कंट्रोलर साहेबांना इथं भेटून काय समस्या असतील त्या जाणून घेतल्या आणि राहुरी बस स्थानकामध्ये बऱ्याचशा समस्या आहेत. अंधाराचं साम्राज्य आहे, अस्वच्छता आहे, अनेक इथं प्रॉब्लेम आहेत. चोरीचं प्रमाण असं असूनही इथे कुठलाही पोलीस, एकही पोलीस अधिकारी किंवा पोलीस कॉन्स्टेबल उपलब्ध नाही. त्याच्यासाठी देखील आम्ही परिवहन मंत्र्याच्या कानावर ह्या बस स्थानकातल्या सर्व समस्या घालणार आहोत. आज शिवसेनेच्या महिला पदाधिकारी आणि शिवसैनिक कार्यकर्त्या, वैद्यकीय कक्षाचे अशोक भाऊ साळुंके, सुनील भाऊ, तालुका उपप्रमुख सुनील भाऊ खपके, आम्ही सर्वांच्या माध्यमातून आज कंट्रोलर साहेबांची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.